अदानी-हिंडनबर्ग खटल्यासंदर्भात एसआयटीद्वारे तपास केला जावा, ही मागणी आज सर्वोच्च न्यायालयानं फेटाळून लावली. या प्रकरणी सेबी करत असलेल्या तपासात दखल देण्यास आज सर्वोच्च न्यायालयानं नकार दिला. सेबीच्या तपासाबाबत शंका व्यक्त केली जाऊ शकत नाही, असंही न्यायालयानं स्पष्ट केलं. सेबीनं चोवीस पैकी बावीस प्रकरणांमध्ये तपास पूर्ण केला असून उरलेल्या दोन प्रकरणांमध्ये सेबीनं तीन महिन्यात तपास पूर्ण करावा, असे निर्देशही आज सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड, न्यायमूर्ती जे बी पारडीवाला आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांच्या खंडपीठानं दिले. गेल्या वर्षी चोवीस नोव्हेंबर रोजी या प्रकरणाची सुनावणी झाल्यानंतर न्यायालयानं निर्णय राखून ठेवला होता. दरम्यान, चोवीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी अमेरिकेतल्या हिंडनबर्ग या संस्थेनं गौतम अदानी यांच्या विविध व्यवसायांबद्दल एक अहवाल मांडला होता. या अहवालामध्ये अदानी समूहावर अनेक गंभीर आरोप करण्यात आले होते. या प्रकरणाच्या सुनावणी दरम्यान हिंडनबर्ग अहवाल सत्यता पडताळून बघण्याचं साधन नसल्याचं निरीक्षण सर्वोच्च न्यायालयानं मांडलं होतं. यामुळे या प्रकरणी सेबीनं चौकशी करावी, असे आदेश न्यायालयानं दिले होते. सेबीनं चौकशी अहवाल न्यायालयात सादर केला होता, त्यावर आज निकाल देण्यात आला.